मोर्चामध्ये सामील होण्यासाठी, तर तुम्ही देखील व्हावे हीच नम्र विनंती. सर्वांना जय भीम.
जय भीम, जय भीम. जाना जरूर है. खडक नारळा येथील आम्हाला ज्यांनी उत्तम अशा जेवणाची व्यवस्था केली, कारण आम्ही सातत्याने ते खिचडी खाऊ खाऊ कंटाळून गेलो होतो. तुम्हा गावकऱ्यांचे फार फार आभार मी परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने व्यक्त करतो की आपण सुंदर पिठलं विशेष म्हणून ठेसा आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या मायबहिणींना खूप आवडला आणि पोळी केल्यामुळं तुमचं आम्ही परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने टाळ्या वाजून या अन्नदानाचा स्वीकार करतो. खडकनारा येथील ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केले असे मुंजाळ परिवार, कीर्तिकर परिवार, गायकवाड परिवार, थोरात परिवार, दिवेकर परिवार, पठारे परिवार, दाभाडे परिवार, साळवे परिवार, जाधव परिवार, सातपुते परिवार, पंडित परिवार व सरपंच रंगुबाई कचरू मुंजाळ आणि माजी सरपंच मारुती थोरात, समस्त खडकनारा परिवारातील भीम अनुयायांचे खूप खूप आभार परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने व्यक्त करतो मी. कारण आपल्यासारखे स्वाभिमानी भीमसैनिक जर आम्हाला जागोजागी भेटले तर आम्हाला कुठंच वाटणार नाही की आम्ही परभणीहून काही जणच निघलेलो आहोत. कारण आम्ही ज्या ज्या ठिकाणी चाललो त्या त्या ठिकाणी आमच्यासोबत आपल्यासारखे माय बहिणी, प्रत्येक शूरवीर भीमसैनिक आमच्यासोबत जुटत आहेत. आता तुमच्यापासून पुढचा मुक्काम आमचा लासूर स्टेशनला आहे. सरपंच किती लांब आहे लासूर? पाच सात किलोमीटर लातूर स्टेशन. तुम्हा सर्व माय बहिणींना विनंती आहे, भीमसैनिकांना विनंती आहे, आपण आम्हाला चाललं पण तुम्ही जर आमच्या खांद्याला खांदा लावून, आमच्या महिलांच्या खांद्याला खांदा लावून जर लासूर स्टेशन पर्यंत चलत आल्या तर आम्हाला आणखीन जास्त ताकद वाढेल. परत येण्याची व्यवस्था आम्ही तुमची करू, आमच्यासोबत गाड्या आहेत, तुम्हाला वापस सुद्धा आणून सोडण्याचं काम करू. कारण की आपण सर्व स्वाभिमानी भीमसैनिक आहोत. आपण प्रस्थापित आमदार खासदार मनुस्मृती मानणाऱ्या म्हणून मानणाऱ्या लोकांचा कुठलाही एक रुपया न घेता आपण अतिशय ताकदीनं हे स्वाभिमानी लॉंग मार्च काढलेला आहे आणि या लॉंग मार्च मध्ये आपण सगळ्यांना येणं गरजेचं आहे. या ठिकाणी बरेच जण असे असतात की ज्यांनी ऐकलं होतं की नामांतराच्या काळामध्ये लॉंग मार्च निघाला. आदरणीय जोगेंद्र कवाडे साहेब जोगेंद्र कवाडे साहेब यांनी लॉंग मार्च काढला होता नामांतराच्या काळामध्ये, त्याला जवळपास अठ्ठेचाळीस वर्ष व्हायलेत. त्याच्यानंतर हा ऐतिहासिक लॉंग मार्च म्हणजे आत्ता निघलेला आहे. आज आपल्यामध्ये जे पंधरा वीस वर्षाचे तरुण असतात तर त्यांना मी सांगू इच्छितो, वीस पंचवीस तीस वर्षाचे तरुण असतात, तरुणी असतात, माता भगिनी असतात, तर तीस वर्षाचे आपण आज आहोत, उद्या वीस वर्षानंतर जेव्हा तुम्हाला हे कळेल की अरे लॉंग मार्च निघाला होता आणि ऐतिहासिक लॉंग मार्च होता, तर तुम्ही म्हणता ना यार आम्ही त्या लॉंग मार्च मध्ये का नाही गेलो. तुमचे लेकरं तुम्हाला विचारतात, पप्पा, आई, दादा, ताई तुम्ही त्या लॉंग मार्च मध्ये का नाही गेलात? म्हणून या लॉंग मार्च मध्ये येणं गरजेचं आहे. कारण हे मनुवादी सरकार आहे, जातीवादी सरकार आहे. यानंतर येणाऱ्या पंधरा वीस वर्षानंतर आपण जसे पाच पन्नास लोक, शंभर लोक बसून या ठिकाणी लॉंग मार्चचं स्वागत करतायत, आम्हाला खुलेआमपणे जाहीर जेवण चारून आमची ताकद वाढवतायत. भविष्यामध्ये या गोष्टी राहतात का नाही राहतात आपण सांगता येत नाही. इतकं जातीवादी सरकार वाढलेलं आहे. या जातीवादी सरकारनं अर्बन नक्सलाइट नावाचा एक कायदा काढलेला आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांना वाटण त्या व्यक्तीला कधीही उचलून जेलमध्ये टाकू शकतात.
म्हणून माझी तमाम भीमसैनिकांना, भीम अनुयायांना विनंती आहे, खडक नारळा येथील भीम अनुयायांना विनंती आहे की आपण आमच्यासोबत या लॉंग मार्च मध्ये चाललं पाहिजे. आपला जो फोटो निघन फेसबुकवर टाकतात, व्हॉट्सअप इंस्टाग्रामला टाकतात, तर नंतर तुम्हाला वाटेल की खरोखरच आम्ही ऐतिहासिक लॉंग मार्च मध्ये आलो होतो. तयार होण्यासाठी आपण यावं. आता बरेच लेकरं असतात, मम्मी पप्पाचा अल्बम बघतात लग्नाचा आणि ते मम्मी पप्पाला भांडतात, मम्मी पप्पाला म्हणतात पप्पा मी काहून नाही, मम्मी मी काहून नाही. तर तसंच होईल तुमचं आमच्या संघ. या लॉंग मार्चला तुम्ही नाही आलात तर उद्या तुम्हाला वाटेल की आम्ही लॉंग मार्चला काहून नाही गेलो, काहून नाही गेलो. तसं वाटत नसेल तर म्हणून तुम्ही आमच्यासोबत लॉंग मार्च मध्ये येणं गरजेचं. खडक नारळा येथील सर्व भीमसैनिकांचे, भीम अनुयायांचे, माता भगिनींचे, तरुण तरुणींचे परभणी जिल्हा आंबेडकर चळवळ व लॉंग मार्चच्या वतीने मी लाख लाख आभार व्यक्त करतो. आपण खूप चांगली आमची सोय केली आणि परभणी ते मुंबईच्या दरम्यान तुमच्या गावाला आलो असता इथून पुढचा प्रवास आमचा मंत्रालयापर्यंत पायपाय होणार आहे. पायपाय होत असलेल्या प्रवासामध्ये आमच्या पायामध्ये चालताना हत्तीचं बळ यावं म्हणून आपण सुंदर असं अन्नदान केलं, त्याबद्दल मी आपले हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. असं सहकार्य पाठिंबा आम्हाला राहू द्या, पण आमच्या सोबत आपण यावं अशी आपणास नम्र विनंती करतो. माननीय कचरू मुंजाळ, कैलास मुंजाळ, नाव नाही टाकलं तुमचं सरपंच, तुम्ही सगळ्याचे टाकले. या ठिकाणी सरपंच कैलास भाऊ मुंजाळ यांना विनंती करतो, आपण ज्या लॉंग मार्च निमित्त आम्हाला जे अन्नदान केलं लॉंग मार्चच्या चौदाव्या दिवशी, या चौदाव्या दिवसाच्या कार्यक्रमाचं, अन्नदानाच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आपण करावं. एकदा सरपंचसाठी जोरदार टाळ्या.
सगळ्या महिला मंडळांना सूचित करण्यात येते की आपल्या समोर जे धम्मदान दिसतंय त्याच्यातून होता होईल साखरेचा वाटा आपल्याला यावा त्या हिशोबाने जे काही धम्मदान टाकता येईल ते द्यावे. आणि त्रिरत्न मंड मित्रमंडळाच्या वतीने आपण जे सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि सोबत येण्याची विनंती करतो. जय हिंद, जय भीम. सर्वांना विनंती आहे की लासूरपर्यंत चालावे, ते आपले येण्याची सोय करतील. नाही केली तर आपण तर लासूरला जातोच आहे, आपल्या आपल्या परीने आपण वापस येऊ.
कोणी उचलत नाही, इथं चार्जर पडला असं नाही बाबा.